Maharashtra yojana corner आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झालंय. एक जानेवारीपासून जन्मलेल्या मुलांना आता बीटा पिढी म्हणून ओळखले जाणार आहे. बीटांची पिढी नाव नेमकी कशी ठरली जातात हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एखाद्या पिढीची सुरुवात आणि शेवटच्या काळातील काही महत्त्वाच्या घटनेनुसार आधारलेले ठरवलेलं जातं. या पिढ्यांचा सहसा पंधरा ते वीस वर्षाच्या कालावधीसाठी टिकतात. एक एक करून आपण ते समजून घेऊया. ग्रेटेस्ट जनरेशन म्हणजे जी आर जनरेशन एकोणावीसशे एक ते एकोणावीसशे सत्तावीस या पिढीत बहुतेक लोक महामंदीचा सामना करावा लागला होता, त्यामुळे पिढीला जी I generation असे म्हटले जाते. The silent generation एकोणावीसशे अठ्ठावीस ते एकोणावीसशे पंचेचाळीस दरम्यान महामंदी आणि दुसरे महायुद्ध यांच्या परिणामामुळे ही पिढी the silent generation म्हणून ओळखली जाते. बेबी बूमर जनरेशन एकोणावीसशे शेहेचाळीस ते एकोणावीसशे चौसष्ट या काळात लोकसंख्येमध्ये प्रचंड वाढ झाल्याने त्या पिढीला बेबी बूमर्स असे नाव देण्यात आले आहे. जनरेशन एक्स एकोणावीसशे पासष्ट ते एकोणावीसशे ऐंशी या दरम्यान नवीन तंत्रज्ञान, इंटरनेट आणि विविध गेमची सुरुवात या काळात झाली आहे. या पिढीला जनरेशन एक्स असे नाव देण्यात आले आहे. आणि मिलेनियम किंवा जनरेशन वाय एकोणावीसशे एक्क्याऐंशी ते एकोणावीसशे शहाऐंशी दरम्यान सर्वाधिक बदल या पिढीने पाहिले आहे. तंत्रज्ञानाने स्वतःला प्रलंग केले, त्यामुळे ही पिढी जनरेशन वाय म्हणून ओळखली जाते. जनरेशन झेड एकोणावीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार नऊ या दरम्यान इंटरनेट जगात या पिढीला जन्म झाला आहे. ही पिढी इंटरनेट आणि गॅजेटवरती अवलंबून आहे, त्यामुळे अर्थात या पिढीला जनरेशन झेड असं म्हटलं आहे. जनरेशन झेड अल्फा दोन हजार दहा आणि दोन हजार चोवीस दरम्यान सोशल मीडिया आणि स्मार्टफोनचा भंडीमार या काळात झाला आणि त्या काळाला पिढींचे आणि यांच्या पालकत्वांचे आकर्षण वाढले, म्हणून या पिढीला जनरेशन अल्फा असं म्हटलं जातं. आणि जनरेशन बीटा दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणचाळीस जनरेशन बीटांच्या जीवनात कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजे याचा प्रभाव पडणारे. एक जानेवारीपासून ही मुले अशा जगात वाढतील जिथे तंत्रज्ञान आणि जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असेल. तुम्ही कोणत्या जनरेशनचे आहात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.